नाशिक जिल्ह्यातील विविध खासगी अनुदानित संस्थांमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्या दोन हजार दहा ते आज पावतो शिक्षक व शिक्षकेतर जागांवर जनरल कॅटेगरीतील कर्मचारी भरले गेले. नाशिक जिल्ह्यातील सर्व अनुदानित संस्थांचे याबाबत चौकशी समिती नेमून सदर संस्थांवर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. तसेच सदर जनरल कॅटेगरीतील भरती झालेले कर्मचारी यांनी बनावट जात प्रमाणपत्र व जात पडताळणी प्रमाणपत्र सादर केलेले आहे किंवा असो याबाबत चौकशी करून कार्यवाही करावी. प्रवीण पाटील, नितीन बच्छाव, योगेश पाटील मगर यांच्यावर विविध स्वरूपाचे भ्रष्टाचार, घोटाळे व गंभीर गुन्हे असताना शिक्षण खात्यात गैरव्यवहार, अपहार केलेला असताना सुद्धा पुन्हा त्यांचा त्याच पदावर ठेवणे हे शिक्षण खाते तसेच नाशिककरांचा एक प्रकारे केलेला अपमान असून अशा भ्रष्टाचारी व कलंकित अधिकाऱ्यांची बदली करण्यात यावी. माध्यमिक शिक्षण विभागातील श्री प्रवीण पाटील, श्री उदय देवरे यांनी नियमबाह्य कामे केल्याने त्यांच्यावर नाशिक शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुन्हे दाखल झाले असून सुद्धा ते त्यांच्या पदावर कायम आहेत. संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी. माननीय सीईओ मॅडम यांनी शासनासोबत सदर कर्मचाऱ्यांच्या निलंबनाविषयी काय पत्रव्यवहार केला त्याचा खुलासा मला अशा विविध मागण्यांसाठी आझाद समाज पार्टीच्या वतीने नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयासमोर भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात घोषणाबाजी करत शासकीय जिल्हा रुग्णालय ते जिल्हा परिषदपर्यंत पायी चालत घोषणाबाजी करत जिल्हा परिषदेच्या सीईओ यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी आझाद समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादा तुम्ही या ना पुढे. नाही नाही काय सांगाल आज?
आज या ठिकाणी जिल्हा परिषदेमधला जो ग- शिक्षण क्षेत्राचा जो काळा बाजार आहे त्या काळ्या बाजाराच्या विरोधामध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये जे काही स्थानिक स- संस्था असेल, अनुदानित संस्था असेल, शैक्षणिक संस्था असेल, याच्यातला जो काळा बाजार आहे त्या काळा बाजाराच्या निषेधार्थ आज अ, काळा बाजार आंदोलन हे आझाद समाज पा- पार्टीच्या वतीने पुकारण्यात आलेलं आहे. आज आम्ही जिल्हा परिषद येथे सीओ मॅडमला भेटून काळा बाजार कसा चालतो, जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये जो काही काळा बाजार चाललेला आहे, जो अनुदानित स- संस्था आहे, शंभर टक्के अनुदान शासन देतं ज्या संस्थांना, ज्या शाळांना, त्या स- संस्थेमध्ये जो काळा बाजाराचा जो ब- शिक्षण भरतीचा घोटाळा असेल, अटल टिंकरिंग लॅब सारखा घोटाळा असेल, अटल अटल टिंकरिंग लॅब हा असा अ, घोटाळा आहे का ज्या अ, शाळेमध्ये दीडशे दीड हजार पटसंख्या असेल अशा शाळेमध्ये प्रशस्त अशी लॅब प्रयोगशाळा उभारावी असं केंद्र शासनाचा आदेश असतो. त्या आदेशाची पायमल्ली करून अटल लॅबचा घोटाळा संबंधित स- संस्थेमध्ये झालेला आहे. शिक्षणमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. ज्या अधिकाऱ्यावर, ज्या मुख्याध्यापकावर अ, गुन्हे दाखल आहेत असे शिक्षणाधिकारी त्यांना पोलीस कस्टडी झाले आहे, न्यायालयीन कस्टडी झालेले आहे. संस्था संस्थाचालक प्रवीण पाटीलवर गुन्हा दाखल आहे, उदय देवरे सरांवर गुन्हा दाखल आहे, नितीन बच्चनवर गुन्हा दाखल आहे, संस्था चालकांवर गुन्हा दाखल आहे, योगेश बच योग नितीन बच्चाव, योगेश पाटील, नितीन नितीन बच्चाव ह्या सर्व अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल असताना सुद्धा जिल्हा परिषदेने शासनाने पुन्हा त्याच त्याच पदावर त्या अधिकाऱ्यांना ठेवलेला आहे. म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये घोटाळा करून पण शिक्षण अधिकारी त्याच प्र-, त्याच खुर्चीवर का बरं? हा शिक्षण क्षेत्राचा मोठ्या प्रमाणात अपमान आहे, नाशिककरांचा अपमान आहे.
कायद्याचा पण अपमान.
घोटाळ्यामध्ये डायरेक्ट सहभाग आहे त्यांचा. बोगस शिक्षण भरती केलेली आहे, अटल लॅबमध्ये घोटाळा केलेला आहे, भरतीमध्ये घोटाळा केलेला आहे, शिक्षक भरताना मोठ्या प्रमाणात पैसे घेतलेले आहे, पैसे ग-, ग-, भरून पण जाहिरात नसताना बोगस भरती केलेली आहे, शिक्षक भरती वैयक्तिक मान्यता दिलेली आहे, संस्थेला वैयक्तिक मान्यता दिले-, दिलेली आहे.
वैयक्तिक मान्यता.
त्यांना, अ, हे न-, अ, जाहिरात नसताना शिक्षण भरतीची कुठलीही जाहिरात नाही. जिल्हा परिषद सी ओ मॅडमला भेटून आम्ही शासनाला असे सांगू इच्छितो की जे भ्रष्ट अधिकारी आहे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. अटल लॅबमध्ये जे मुख्याध्यापक अड-, मुख्याध्यापक अडक-, अडकलेला आहे त्यांच्यावर जो गुन्हा दाखल आहे किमान त्यांचं निलंबन झालं पाहिजे. बोगस, म-, बोगस मा-, खूप दहा शाळा आहेत, दहा शाळांमधले प्रत्येक मुख्याध्यापक आहेत. आमच्या शासनाला एवढीच विनंती आहे की जे भ्रष्ट अधिकारी असेल त्यांचं निलंबन झालं पाहिजे, जे भ्रष्ट मुख्याध्यापक असेल त्यांचं निलंबन झालं पाहिजे. मॅडम म्हणे शासन स्तरावर आम्ही चौकशी करू, चौकशी करून पाठपुरावा करून शासनाला तुमचा आमचा आठ, आठ दिवसाचा टायमिंग दिला ना आम्ही त्यांना. आठ दिवसात आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या त्याच्या स्वरूप, याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन इथं करू.